महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
मालक, आता मुलाखतीच्या सुरुवातीला आम्ही बैलांची बरीचशी माहिती घेतली. आता थोडंसं आम्हाला हे जाणून घ्यायचं, आम्ही सलगर भागातनं पण तुम्ही कालवडी आणल्यात, त्या तयार केल्या, तर ती माहिती द्या. कालवडी आणतात. आता एक गोष्ट आम्ही असं ऐकलं की सलगर भागातल्या कालवड किंवा गायी आपल्याकडे आणणं कठीण आहे, तर कशा त्या बुजार होत्या ना आपल्या हातावर आल्या?
आपण लहानपणापासूनच म्हणजे बुवा आणल्यानंतर बुवा बुजार बहुत भरपूर बुजार असताना बुवा लहानपणापासून आणल्यानंतर थोडंसं बुवा हे करून करून ते येतात हातावर.
ओके. मग आता त्यांची किती पहिल्या व्यताला आता त्या तयार झाल्या असतील?
हा, पहिल्या वेताला तयार झालेली ती. आता म्हणजे थोडंसं प्रॉब्लेम झाल्यामुळे ते हीट जास्त होते म्हणून वासरू एक्सपायर झालं पोटामध्येच.
ओके. आता एक गोष्ट मला असं विचारायचं की ह्या पुणे जिल्ह्यामध्ये Bailgada शर्यत चालते, त्याला ज्या पद्धतीची वासरं म्हणजे पाहिजे असतात, बुजार म्हणा किंवा तो गुलामपणा, तर सलगर भागातल्या कालवडी आपल्याकडे आणून त्याच्यापासून पैदास घेऊन ह्या शेतकऱ्यांना जी गरज आहे ती पूर्ण होऊ शकते त्यातनं?
हो ना, तशी गाय आणि म्हणजे जशी कालवडून गाय जर आणली ना तर 100% शेतकऱ्याची गरज पूर्ण होणार.
ओके. आता तुम्ही आम्हाला सांगितलं की तुम्ही त्या भागातनं कालवड आणली आणि ती आता जवळपास म्हणजे दोनदा ती असेल किंवा काय, तर काही काही शेतकऱ्यांना हा पण प्रॉब्लेम झालाय की त्या भागातनं कालवडी आणल्या पण त्या कालवडीचा बुजारपणाच गेला नाही. तर मालक हे पण म्हणले की आमची पण चुकी झाली की आम्ही कालवडीला वेळ देऊ नाही शकलो, तिची सोडबान असेल तर तो बुजारपणा घालवण्यासाठी काय केलं पाहिजे?
तिचा बुजारपणा घालायसाठी त्यांना वेळ द्यावा लागतो, त्यांचा हात फिरवायला बा, म्हणजे ते कंटिन्यू त्या जवळ राहायला लागतं. तर चोळून बिळून मग खायला प्यायला घालून ते येतात हातावरती.
ओके. आपल्या भागातल्या गायी, समजा आता आपल्या ह्या भागातल्या गायी, त्या गायींमध्ये बराचसा फरक आहे.
हा, भरपूर फरक आहे त्यांना.
काय फरक म्हणू आपण बुजारपणा
ते त्या लय भरपूर बुजार असतात, लय चपळ.
कशामुळे आपण हे म्हणू की त्या भागातल्या गायी?
कसं आहे त्या भागामध्ये थोडंसं म्हणजे बा कळप जास्त आहेत आणि पब्लिकचा काय बा एवढा वावर नसतो, त्याच्यामुळं बा थोडंसं पब्लिक गेल्यानंतर ते जास्त बुजार होतं जनावर असं.
ओके. आता त्याच्या व्यतिरिक्त आम्ही या समोरच्या पण बाकीच्या काही गायी पाहतोय, तर या आपल्या किती किती व्याताला यांच्यापासून एक कालवड पण आम्ही पाहतोय या समोरच्या गायीची.
ही आहे, म्हणजे ही गाय आता आपल्याकडं पहिले एक वेत झालं आपण घेतली त्यावेळेस, आता दुसऱ्या वेताला तिला आता हा एक गोरा झाला आणि आतमधला एक गोरा आहे तो पहिल्या वेताचा.
हा. ओके.
आणि हिला दोन्ही, हिचं पण दोन्ही झालेत. ती एक काल पहिल्या वेताला एक कालवड झाली, ती आपल्या इथं एक जणाला दिली ती आपण.
ओके. आता एवढ्या गायी आपण सांभाळतो, हे करतो, तर या गायीतनं आर्थिक पण फायदा होतो आपल्याला?
हा, होतो ना आर्थिक फायदा. चांगलं वासरू झालं तर शेट एक लाख रुपयाला कुणी पण सहज मागतो वासरू.
ओके. मग खरं तर आपण या मुलाखतीच्या माध्यमातून लोकांना नक्कीच सांगितलं पाहिजे, त्यांनी पण कमीत कमी एक गाय सांभाळली पाहिजे
एक तरी गाय प्रत्येकाने पाळली पाहिजे.
की जेणेकरून त्या गायीच्या ह्याच्यातनं देशी गोवंश पण वाढेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज प्रत्येकाला आर्थिक काहीतरी हवंय, ते एक मोठा उदरनिर्वाह आहे आपण असं पण म्हणू शकतो.
दे हा, ते एक गाय जरी एक कोपऱ्यात जरी तुम्ही ठेवली ना तरी तिला काही लय खायला वगैरे असं लागतं अशी काहीच नाही. पण एका जर्शीला कधी पण देशी गाई कधी पण म्हणजे जास्त प्रॉफिट नाही.
ओके. तुमच्या ह्या भागात जर्शी पण जास्त प्रमाणात आहेत ना?
हा, जास्त प्रत्येक घरात तुम्हाला जर्शी गाय पण आपल्या इथं.
ओके.
फक्त अख्ख्या गावामध्ये आपल्याकडे जर्शी नाही.
ओके. मालक, मला एक गोष्ट विचारायची, आज दावणीला एवढ्या प्रमाणामध्ये गायी असतील, बैल असतील, तुमची येणारे मित्रमंडळी, नातलग किंवा पाहुणे असतील, इथं आल्यावर काय समाधान व्यक्त करतात ते? काहीतरी वेगळं असेल बाकीच्यांपेक्षा.
म्हणजे भरपूर म्हणजे त्याला बरोबर असं बा म्हणजे तुम्ही बा केलं हे बरं असं म्हणजे काय म्हणतात का ती वेगळीच गोष्ट आहे बा असं.
म्हणजे त्यांना पण आल्यानंतर एक जे समाधान किंवा सुख आपण म्हणू ते
हा, आणि समाधान भेटतं. हा, लोक म्हणजे आल्यानंतर पहिलं घरात जायच्या अगोदर म्हणजे गोठे देऊन बघतात बा कसं आहे काय आहे.
एक असं पण होतं कधी कधी आपल्याला एक इच्छा असते की उन्हाळ्याच्या सुट्टीत लोकांनी आपल्या घरी यावं, हे यावं, तर इकडे येण्याचा ओढ गाई बैलांमुळे जास्त वाढतो पाहुण्यांचा.
हा, वाढतो ना.
नक्कीच.
हा, नक्कीच वाढतो.
मंडळी, खरं तर आज या मुलाखतीच्या माध्यमातून आज बऱ्याचदा असं झालंय की माणसं माणसांना मिळणं अवघड झालंय, पण गावाकडं आज या शेतकऱ्यांच्या दावणीची एक गोष्ट जर पाहिली, आज आपण बऱ्याचदा पाहिलंय की आज इवन आपण पण चॅनलच्या माध्यमातून कुठेही गेलो तर सर्वात पहिल्यांदा गोठ्यामध्ये जाणं जास्त आपल्याला आवडतं. कारण आता आम्ही पण पाहिलं गेलं तर पुण्याच्या जवळ राहतो, शहरी भागात राहतो, हे गोठ्यातलं वातावरण असेल काय असेल. आणि आज आपण जसं पाहिलं की यांच्या घरातली ही लहान 5 वर्षाची मुलगी आज तिच्या इशाऱ्यावरती तो बैल आपण काय म्हणू तिच्या आज्ञेवरती किंवा तिचं ते ऐकतोय, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे खरं तर. आणि आज आपल्या मुलांना देखील हा शेण गोमूत्राचा वास आवडला पाहिजे, आपल्या मुलांना देखील हा देशी गोवंश आवडला पाहिजे असं वाटत असेल तर आवर्जून आपले पाहुणे मंडळी असतील त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करा आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त आपल्या देशी गोवंशाला जे शेतकरी सांभाळत आहे त्यांना कशा पद्धतीने प्रोत्साहन देता येईल ती माहिती घेऊया. मंडळी, आता आपण यांच्या दावणीच्या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये एक 4 आदत वासरं आहेत की जी Bailgada शर्यतीमध्ये मोठ्या प्रमाणात पळतात. थोडंसं आपण त्या गोष्टीचा म्हणजे मुलाखतीच्या सुरुवातीला वळूंची माहिती घेतली की गायीसाठी तुम्हाला वळू आज तुमच्या गावाच्या जवळ उपलब्ध आहे, गाय का सांभाळली पाहिजे तर त्या गायीच्या माध्यमातून आर्थिक तुम्हाला काय फायदा होतोय त्याचं एक आता शेवटचं उदाहरण म्हणून आपण Bailgada शर्यतीतल्या वासरांची त्यांची मुलाखत पाहूया. मंडळी, आता या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण मालकांकडून Bailgada शर्यतीमध्ये आज सर्वात मोठी जर आज एक गोष्ट पाहिलं गेलं तर Bailgada क्षेत्राची उंची एका अशा लेवलला पोहोचली की आज आपण असं काय म्हणू की कुस्ती क्षेत्र पण तेवढंच प्रसिद्ध होतं, पण आज आपण असं पण म्हणलं तरी वावगं नाही ठरणार की कुस्ती क्षेत्राच्याही पुढं आज Bailgada क्षेत्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
घाबरे
मला एक गोष्ट विचारायची, आज दावणीला ही 4 आदत खोंड पाहतोय, या खोंडांबद्दल थोडी माहिती द्या. ही आपल्या दावणीची का विकत आणलेली आपण ही?
नाही, हे इकडनं हे आपल्या दावणीचे हे दोन इकडं बाहेर दोन हे आपल्या दावणीची आपण ही आणि म्हणजे गाय आणि बैल गोरा विरा विकत घेतला होता लहान असताना.
ओके. मला आता एक विचारायचं आहे की जेव्हा शर्यतीला आपण ही जी वासरांचा जन्म होतो, जन्म झाल्यानंतरच आपल्याला अंदाज लागतो की त्याच्या स्वभावाने की बाबा हे शर्यतीत पाळणार, हे शेती कामाला जा.
हा, जन्म झाल्यानंतर त्याचा अंदाज लागतो, हा काय करणार काय करणार.
कुठल्या गोष्टी तुम्ही याच्यामध्ये बघता की बाबा ज्याच्यावरून त्याचा बुजारपणा का काय असतंय बघ ओळख?
त्याचा बुजारपणा, त्याचं शरीर कसं आहे बा, हे किती गरम आहे काय, त्याच्यावर अंदाज लागतो बैलाचा.
आणि लहानपणी कशा पद्धतीचा सराव यांना दिला जातो, म्हणजे काय सुरुवात असते यांची सुरुवातीची?
पळायचं यांचे म्हणजे झाल्यापासून साधारण एक 5 ते 6 महिने आपण बा त्यांना गायचं दूध वगैरे फुल पिऊन देतो. नंतर मग थोडं घोडी शरीर बांध एक महिनाभर आणि नंतर मग ट्रेनिंग द्यायला सुरुवात करायची. घाटात नेऊन घोडे मागं चालवायचे, डब्बा बांधून असं सोडायचं, मग ते ॲटोमॅटिक शिकत शिकत जातं.
ओके. किती ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर आपण फायनलच्या घाटात झुकतो यांना?
एक किंवा 2 वेळा ट्रेनिंग द्यायचं आणि डायरेक्ट पब्लिकमध्ये झोपायचं.
आता घाटामध्ये पाळण्यासाठी त्यांनी स्पीड पाहिजे का सरळ, काय तुम्हाला लागतंय?
स्पीड पण पाहिजे आणि सरळ पण पळायला पाहिजे.
ओके. किती फुटाचं अंतर असतंय घाटाचं?
साधारण 430 पासनं तर 450 पर्यंत अंतर असतं घाटाचं.
आता मला आम्हाला एक विचारायचंय, सुरुवातीला आम्ही दोन वळू बैल पाहिले, त्यातल्या एका बैलाची पैदास पाहिली, एक नुकताच नवीन बैल आहे. तर जन्माला आलेलं जे वासरू आहे ते एखाद्या शेतकऱ्याला आर्थिक उत्पन्न जास्त पद्धतीने जसं अशी वासरं तयार झाली तर होऊ शकते त्यातनं?
हा, होऊ शकतं ना, आर्थिक उत्पन्न शेतकऱ्याला मोठं होऊ शकतं ना.
ओके. मला आता एकदा आम्हाला तुमचं नाव, गाव आणि फोन नंबर सांगा.
सर मग
आणि आम्हाला गाय घेऊन यायचं इथं तर कसं यायचं, थोडंसं आळे फाटा किंवा अजून कुठनं कसा रस्ता आहे ती माहिती द्या.
आता साधारणतः तुम्हाला जर माझं पूर्ण नाव प्रशांत भागाचे खिल्लारी, शिरोली बोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर तुमच्या इकडनं यायचं असं समज चाकणवरनं डायरेक्ट सरळ मंचरला यायचं, मंचरवरनं डायरेक्ट मंचर बेल्हा रोड, आपल्या साधारणतः गावाच्या शेजारनं जातो डायरेक्ट. साधारणतः म्हणजे 1 किलोमीटर आपलं गाव आहे मंचर रस्त्यापासून, डायरेक्ट गावात आलं गावापासून अर्धा किलोमीटर आपलं घर आहे रोडच्या कडेलाच.
ओके. फोन नंबर सांगा मला.
नारायणगाव. 9890600406 आणि 7756004746.
मंडळी, या आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून खरं तर ज्या शेतकऱ्यांच्या दावणीची मुलाखत घेतली आज त्यांचे वडील आपल्या सोबत आहे. आणि आज एक गोष्ट जर पाहायला गेलं तर बऱ्याचदा आपण असं पाहत असतो की प्रत्येक वडिलांची इच्छा असते की त्यांनी ज्या क्षेत्रात काम केलंय, मग ते शेती असेल किंवा दावणीला पशु असतील किंवा देशी गोवंश असेल, या माध्यमातून जे काम केलं त्याच्यामध्ये त्यांच्या पुढील काळामध्ये मुलांनी देखील हातभार लावला पाहिजे. बाबा, आम्हाला तुमचं संपूर्ण नाव सांगा.
भागा नामदेव खिलारी.
आज आम्ही तुमच्या दावणीला हे वळू बैल पाहतोय, गाई पाहतोय, थोडीशी ही कशा पद्धतीने तुमच्या जुन्या काळात असायचं, आता कसं मुलांनी केलं ती माहिती द्या.
हे जुन्या काळातली जी आवड होती तीच मुलांनी बाळगली आणि चांगलं काम करतात.
पण हे सांभाळणं अवघड आहे का सोपं आहे?
हे अवघड नाहीच आहे, सोपं आहे सगळं.
कसं सोपं आहे? थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना काही पुणे भागातले त्यांनाही सांगा की जेणेकरून त्यांनी एक तरी गाय सांभाळली पाहिजे. काय फायदा एक गाय सांभाळण्यात?
या फायदा एवढाच आहे की या लक्ष्मी जर त्याच्या दाराची असेल तर त्याचा भरभराट आणि वासरू जर झालं तर त्याची पैदास चांगल्या टक्क्यांनी भेटते. या शर्यतीच्या बाबतीत, त्या शर्यतीच्या बाबतीत आवडीनं चित्रप पाळणं हे गावठी चित्रपट माझं कर्तव्य.
आता Bailgada शर्यत बंदीचा काळ बराच मोठा होता, तुम्ही पाहिला आता तो, आणि ती बंदी उठली. बंदी उठणं का महत्वाचं आहे तुमच्या दृष्टीने? काय
काय बंदी आता असे सगळीच काही पाची बोटं सारखी नसत्या, पण काही एखादं जास्त कमी वासरं असल्यामुळं बंदी शाळेतून उठली. पण हे चित्र बंदी शाळेत पदर खायाने घालून पोसावली का तर ही लक्ष्मी शेतकऱ्याची फार आवडीची आहे. ही प्रत्येक शेतकऱ्याने आवडीनं पाळलं तर चांगलंच.
आता सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत गोठ्यामध्ये काय तुमचा दिवसक्रम काय चालू असते गडबड सगळी?
काय नाही, आता यांचं खाणं पाणी शेण तुटी ते सगळं उचलावंच लागतं, घाण होऊन द्यायचं काम नसतं.
आणि शेती कामाला आपल्या देशी गाईचं शेण आणि गोमूत्र पण लई महत्वाचं आहे का?
नाही, ते तर महत्त्वाचंच आहे, एक नंबरचं आहे ते.
मग ते पाहिजेलच.
पैसे नाही शेतकऱ्याला.
तर मंडळी, अशा प्रकारे या मुलाखतीच्या माध्यमातून आज या शेतकऱ्यांची खरं तर एक सुंदर मुलाखत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलच्या माध्यमातून आज चॅनलला आणि आज आपल्या सर्व पुणे जिल्ह्याला पण अभिमान असला पाहिजे की आज ज्या पद्धतीची दावण आज यांनी तयार केलेली, आवर्जून यांच्या दावणीला असलेल्या वळूबाईलापासून गाय भरण्यासाठी तुम्ही या भागामध्ये या. यांचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, गुगल लोकेशन दिलंय आणि Khillar Maharashtrachi shaan चॅनलच्या माध्यमातून आपण मायक्रोचिप बसवतोय. आज मालक एवढी मेहनत घेतोय, त्या मेहनतीचं कष्टाचं ही वंशावळ नोंदणी किंवा ह्यांच्या दावणीची वासरं आज शर्यतीत पळतात, ते कालवडी चांगल्या तयार होतात, ते लांबून लांबून बरंचसं काम केलं जातंय किंवा जी मेहनत घेतली जाते त्याच्यासाठी आपण गुगलच्या माध्यमातून आपण एक फॉर्म तुम्हाला येथे उजव्या कोपऱ्यात देतोय, त्याच्यामध्ये तुमच्या नावाची नोंदणी करा, मायक्रोचिप बसवण्यासाठी पुढाकार घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. मंडळी, खूप खूप धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.